बाबाजीचंही आगमन झालेलं आहे. मोहित बाबाजीचंही आगमन झालेलं आहे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय आचार्य श्री नांदेड निवासी मोठे बाबाजी बाबाजींना विनंती आहे, बाबा आपण झेंडावंदनाकडे सर्वांनी गोल गोल करा, गोल गोल करून घ्या. सर्व संत मंडळी इथे येत आहे. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय सर्व कार्यक्रमाचे आयोजक गोविंद बाबाजी बाबा, त्या समवेत परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय भागवताचार्य दादाजी आलेले आहेत. दंडोत प्रणाम. अर्जुनराज दादा नांदेडकर. अजून सांगा. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य श्री प्रसाद बाबाजी बाबाजी आता झेंडावंदनापाशी पोहोचलेले आहेत. दंडोत प्रणाम. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय गोविंद बाबाजी दोतोंडे बाबा आत आहोत, प्रतीक्षा करीत आहोत. बाबा या. गंधाक्ष चंदन गंध घ्या देवा, आनंद गंधा श्रीपते, दयेचा सागरा स्वामी श्री योगेश्वरा नमो नमः, श्री योगेश्वरा नमो नमः. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. ध्वजगीत कोणाला म्हणायचं असेल तर माझ्याकडे लवकरात लवकर या. मनाची सुमने माझे अर्पितो भाव सौरभ, काठिण्य हृदयाचे तुम्ही करावे कुसुमासम, करावे कुसुमासम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय गोपीनाथ बाबाजी पालम बाबाजी ध्वजगीत म्हणणार आहेत थोड्या वेळात. चला, अतिशय थाटामाटामध्ये आपला हा शुभ्र ध्वज फडकत आहे थोड्याच वेळामध्ये. पूजनीय श्री या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजक बाबाजी दोय आचार्यांचं परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय योगी बापू हातगाव व महंत आंडेगावकर बाबाजी यांचं पूजन ते करीत आहेत आणि थोड्याच वेळामध्ये झेंडावंदन होत आहे.
देवास गंधाक्षदा होत आहे. पुष्प समर्पण झालेलं आहे. नागपत्र कराचे नारियळ परिशिर, प्रतिज्ञाये सुपारीचे भाव वेडा तुझ अर्पितो, भाव वेडा तुझ अर्पितो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री दत्तात्रय महाराज की जय. श्री चक्रपाणी महाराज की जय. श्री गोविंद प्रभू महाराज.
चक्रांकित ध्वज फडके गगनी, पहा आती डोलानी, देऊ तयाला मानवंदना, गाऊ तयाची गाणी. चक्रधराचा सत्य शांतीचा ध्वज फडके उंचणभा, ध्वज फडके उंचणभा. शुभ्र रंग हा शांती सांगी, चक्र सुदर्शन सतत मागी. गा कीर्ती गा जगता, ध्वज फडके उंचणभा. मी पण तू पण येथे नाही, एकात्मतेची देतो ग्वाही, एकात्मतेची देतो ग्वाही. गा कीर्ती गा जगता, ध्वज चक्रधराला नमन करोनी, गोविंद प्रभूला नमन करोनी, दत्त प्रभूला नमन करोनी. राऊळ मंडळ लागे चरणी, नमितो मी श्री प्रभुला. ध्वज फडके उंचणभा, ध्वज फडके उंचणभा. श्री दत्तात्रय महाराज की, श्री अंबाळीचे.